हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. आम्ही आलोय गणपती न्यायला. छान असा झाकून चालवलाय. मी आणि अण्णा आलतो. हे म्हणले जा गणपती आणायचं आणायचं करून गेलं आणि उशीर झाला म्हणून म्हणले जा इथूनच घेऊन या. आम्ही चाललोय. चला आता घरी गेल्यावरती बघूया. आलो घरी. चला आता बसूया मस्तपैकी. आता दाखवते.
आपली सगळी तयारी हे असं बनवलंय, कसं दिसतंय सांगा तुम्हीच.
आज येऊ.
गणपती बसवायचा आहे, सगळं झालंय. चिवे काय करते असू दे, असला बारकाच घेतलाय आपला छोटूसा.
माझं
मम्मी आली, काय म्हणती मम्मी?
ती बसवते की हे
आरती करायची.
आणून ठेवला होता. तर हे उरकत सगळं.
ही जरा मागं ठेव. तुम्ही
ते इथलं हो का हे घेतलेलं हे कर आणि नंतर पेरू कुठं गेला इथला?
मांडला
ती काय बारकू त्या ताटात
कसं चाललाय असा मस्त मध्ये बसवायचा.
ती पान नको ठेवू.
असू दे.
कशाला पान ठेवते?
काय काय लागतं मम्मी ह्याला?
ह्याला महत्वाचा फक्त दुर्वा आणि हे तर मी आघाड आणून ठेवला होता. आघाडा पण होता.
बापूंला बोलव की, अनुजा बापूंना बोलवून या.
पडल्यासाठी हे असेल. आहे का नाही?
होय, आघाडा होता इथं. आघाडा मी हुडकून आणला होता.
टाकू का हे चमक?
हे पण आघाडा तिथं बसावलाय.
चमक टाकू का?
हराळी ती.
आणि ती आष्टी ती डबी आणायची, ती लावाय टिकला.
काय चाललंय तुमचं?
अरे थांब, आघाडा घालून आहे, मी पान आणले.
अंधार पडलाय,
आगाड म्हणजे
ती पानं होती तसली केले.
उशीर झालाय.
आरती कोण करणार आहे? मी.
पाट आहे का सगळ्यांची आरती?
एकदा आरती म्हणून दाखव.
मग
काय आहे सांगा बरं.
सुख करता
पाटणा पेट एवढंच येतं आपल्याला, एवढंच येतं.
चिवे उगते चढती.
साऊंड आणू का तिकडचा, लावू का गाणं?
आम्हाला येते बाळ, आम्हाला येते म्हणून थांब.
तसलं आणाय पाहिजे होतं.
थांब, ही ही
ते बसावलं की आपोआपच त्याच्यात गाणं येत होतं. ते का तसलं आणायचंय का नाही?
आणायची आणायची.
कंटिन्यू वाजत राहतं ते का नाही?
राहू दे, राहू दे, राहू दे.
ते तुम्ही दिसून द्या की. हां,
साधं सोपं सजावट केली बरं का, लय काय नाही हे केलं. आणि लय उशीर पण झाला.
आज काय झालं, आम्ही गणपती आणायचं उशिरा गेलो.
उशिरा नाही, पप्पाने घोळ केला सगळा.
ती
मी घेऊन येतो, मी आणतो.
पप्पा म्हणलं घेऊन येतो, पप्पा आलं आणि पप्पा म्हणलं मग गणपती भेटला, म्हणजे भेटला नाही पप्पा, लाईटीन ते आणले पप्पाने.
तिथं ठेवते तू.
पप्पाला कळलं नाही कसला घ्या.
कापूर पेटवायचा.
कापूर
पप्पाला कळत नाही मग तुला कळतं, तो
मम्मीला
इथं ठेव की.
आणायचा नाही होय.
मग मीच आणलाय की.
हा, तू हुशार आहे अण्णा, फक्त दिसत नाही हुशार असल्यावनी. हम्म.
दिसण्यावर ना काय
ती पेटव की त्याच्यात ठेव की ती ह्या
हा. हा, करा चालू आरती बरं.
मला देखावा करायला आवडतच नाही.
ह्याच्यात ते दोन चार टाकी इथं.
तुमच्याकडे गणपती बसिवला असलं तर पद्धतशीर आरती आम्हाला नाही येत आता हो का. आम्हाला मग काय कोणाला येते.
मम्मी काडी पेटी पेटव.
काय झालं?
आणि पप्पाने गणपती आणला असता तर इतका मोठा आणला असता की कळ हे होय.
हा?
इथं ठेव. ती पेटवायचंय नंतर.
मग कसं बोलायचं?
गणपतीच घेऊ का टपोरीवर मी? हा.
बर चला आता आरती करू.
चला.
विघ्नाची पुरी पुरी प्रेम
पूर्वी पूर्वी प्रेम कृपादया,
सर्वांगी
कंठे चढके माळा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन,
दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
आणि
हो, आपली का तसं
असं साधं सोपं छानपैकी असं सजवलंय. अजून बरंच काय काय राहिले, पण आता खूप उशीर झाला, म्हणजे खूपच ही उशीर झालाय.
एक
एकंदरीत असं छान वातावरण झालंय आणि सकाळ तुम्हाला व्यवस्थित दाखवील.
ठेवा आता. उदबत्ती
आणि बाहेर पण आमच्या शिंदे सरकारने काय काय हे केलंय ते तुम्हाला दाखवते. इकडं बघितलंच होतं असं सुंदर का तर गणपती बसवायचा म्हणून. आणि गणपती आणाय उशीर का पण झाला, ते माळा घेऊन आले आणि माळाच लावत बसले. आणि मला नानाला म्हणलं जा आंध्रा पडलाय घेऊन या. तर तुम्ही बघितलं का हे असं छान सगळं आकार रस्ता एकदम लाईटिंग खेळवलंय त्यांनी. आणि काहीतरी कमी पडलं म्हणून आणि का नाही गेलं. परत तुम्ही म्हणता रवी भाऊ कुठं गेलं, सगळी राहिली. तर रवी भाऊ गेलं काहीतरी आणा गेलं, मग अशी गेलं. आम्ही गणपती घेऊन आल्यावरती गेलं, येतीलच बघू सकाळ सगळ्यांना दाखवते. काय झालं, दरवाजा उघडा. असू द्या तर सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री. बाप्पाचं सगळ्यांना आगमन झालेलं आहे आणि खूप खूप
वरच.
मस्त केलंय असं. तर गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री.
चिवणी तिचा गणपती आणून आणला बघ.
ही ज्ञानूनी घरी केलाय मातीचा आणि ही चिवूनी केलाय.
माळा घरात.
असू द्या तर पोरगी पण हुशार आहे, पण काय झालं आता हे आयता आणलाय ना तिने मस्त केला होता पण ते वडलाय. मस्त मांडू नको म्हणलं तरी मांडलाय, पण असो ती त्यालाच किटली त्यांना घेऊन जा.
कुठे?